नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि विशेष म्हणजे की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. आणि जसं आपण थंबनेल टायटल पाहिलं आहे त्याप्रमाणे आपल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीसोबतच आणखी एक मोठं गिफ्ट देण्याची घोषणा ही त्यांनी केली आहे. कारण की सध्या आपल्या जे भाजपने विधानसभा निवडणुका आहेत त्या विधानसभा निवडणुकीपूर्वी संकल्पपत्रामध्ये मोठ्या घोषणा केलेल्या आहेत आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संकल्पपत्रामध्ये एक अतिशय महत्त्वाची घोषणा केलेली आहे. आणि विशेष म्हणजे की आपल्या शेतकऱ्यांसाठी जाहीरनाम्यात मोठी तरतूद केली असून अगदी लाडक्या बहिणीपासून तरुण ते शेतकऱ्यांपर्यंत अनेक महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत. परंतु या संकल्पपत्रामध्ये भावांतर योजना जाहीर करण्यात आली आहे. तरी भावांतर योजना नेमकी काय आहे, तिचा शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा होणार आहे, यासोबतच शेतकऱ्यांना कर्जमाफीसोबत आणखी कुठली भेट मिळणार आहे, याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विशेष म्हणजे की अगोदर आपण भावांतर योजनेबद्दल थोडक्यात माहिती पाहणार आहोत. कारण की भाजपने संकल्पपत्रात जारी केलेल्या भावांतर योजनेला शेतकऱ्यांचा जो आहे तर शेतकऱ्यांना या योजनेचा मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की शेतकऱ्यांसाठी भावांतर ही योजना करण्यात आली आहे. कारण की हमी भावापेक्षा कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांकडून खरेदी झाली तर फरकाची जी रक्कम आहे तर ती रक्कम थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपने या विषयावर निर्णय घेतला होता, पण आचारसंहितेची असल्यामुळे अंमलबजावणी जी आहे तर ती करता आली नाही. आणि जिथे हमी भावाने खरेदी होणार नाही तिथे भावांतर योजनेतून शेतकऱ्यांना फायदा देऊ आणि हे मागच्या वर्षी करून दाखवल्याचा दावा फडणवीस यांनी केला आहे. आणि त्यामुळे अन्नधान्याची हमी भावाने खरेदी होईल आणि बाजारामध्ये त्यांना योग्य किंमत मिळाली नाही तर सरकार फरकाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करणार असल्याचं आश्वासन यावेळी भाजपने दिलं आहे. आणि यासोबतच एक दुसरी एक महत्त्वाची मोठी घोषणा आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे आणि ती म्हणजे की भाजपने आपल्या संकल्पपत्रामध्ये भावांतर योजनेचा उल्लेख केला आहे आणि यासोबत आपल्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देणार असल्याची घोषणासुद्धा त्यांनी केली आहे. त्यासोबत महत्त्वाचं आश्वासन एक संपूर्ण कर्जमाफीचं दिलं आहे. परंतु महत्त्वाचं म्हणजे जसं की आपण थंबनेल टायटल म्हणलो आहे त्याप्रमाणे संपूर्ण कर्जमाफीसोबतच शेतकऱ्यांना मोफत विजेची ग्वाही देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. आणि विशेष म्हणजे की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती जिल्ह्यातील सभेत याविषयी उल्लेख केला आहे की शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीसोबतच कृषी पंपांना मोफत वीज देण्याची ग्वाही यावेळी त्यांनी दिली आहे. आपल्या अमरावती येथील सभेमध्ये त्यांनी अशा प्रकारचा उल्लेख केलेला आहे. आणि मागच्या काळात कापूस सोयाबीनचे भाव कोसळले असून यातून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भावांतर योजना आणली आणि हेक्टरी 5,000 रुपयांची मदत शेतकऱ्यांना दिली आहे. आम्ही एवढ्यावरच थांबलो नाही तर येत्या काळात हमी भावापेक्षा कमी दर मिळाल्यास शेतकऱ्यांना यातील फरकाची रक्कम ही थेट त्यांच्या खात्यावर जमा करणार असल्याचं वचनही फडणवीस यांनी दिलं आहे. आणि यानंतर आपल्या संभाव्य सभांच्या माध्यमातून फडणवीस यांनी भावांतर योजनेची माहिती दिली आहे. तर अशा प्रकारे आपल्या शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वाच्या घोषणा फडणवीस यांनी केल्या आहेत. तर यापैकी आपल्यासाठी कोणती महत्त्वाची घोषणा आहे यापैकी नक्की कमेंट करून सांगा. त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे की जे आपल्या दिवाळीच्या दिवसामध्ये सोयाबीनची विक्री करून शेतकरी हा रब्बी हंगामातील तयारी करत असतो, खरेदी करत असतो आणि रब्बी हंगामातील पेरणीची तजवीज याच पिकातून साधारणतः केली जाते, म्हणजे की खरीपाच्या. तर या पिकाला 4,000-4,500 रुपयांचा भाव मिळाला अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करत होते. पण भाजपने आपल्या संकल्पपत्रामध्ये सोयाबीनला प्रति क्विंटल 6,000 रुपयाचा दर घोषित केल्याने आता शेतकऱ्यांच्या आशा ज्या आहेत त्या पल्लवित झालेल्या आहेत आणि अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीनच्या विक्रीसाठीचा मुहूर्त साधारणतः महिनाभर ढकलला आहे आणि सोयाबीन उत्पादक भागामध्ये या 6,000 रुपयांची चर्चा जी आहे ती आता 6,000 रुपयाच्या भावाची चर्चा ही वाढली आहे. तर आपल्याला काय वाटते नक्की कमेंट करून सांगा. त्यासोबत चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन तसेच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल आयकॉन दाबायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.